नमस्कार, मी लता, लताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर पाहूया, मी आज बनवणार आहे मँगो कुल्फी. मँगो कुल्फी बनवण्यासाठी लागणारे साहित्य दाखवते तुम्हाला. मी घेतलेलं आहे चितळेचं अर्धा लिटर दूध, दोन मँगो घेतलेले आहेत, एक वाटी साखर घेतलेली आहे आणि अर्धा चमच विलायची पावडर घेतलेली आहे. तर तुम्हाला दाखवते मँगो कुल्फी कशी बनवतात. गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस ऑन करते. आपण त्याच्यामध्ये टाकूया पहिलं थोडं पाणी. थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी. आता मी टाकते त्याच्यामध्ये दूध. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला छान असं घट्ट करून घ्यायचं आहे. दूध छान असं घट्ट करून घ्यायचं आहे. पूर्ण घट्ट होईपर्यंत ते कंटिन्यू हलवत राहायचं आहे. दूध घट्ट होईपर्यंत मी तुम्हाला दाखवतेय मँगो कट करून. दूध आपण गॅसवर ठेवलेलं आहे, तर मी आता मँगो कटिंग करतेय. मँगो असा कटिंग करून घ्यायचा आहे. याचे चौकोनी तुकडे करायचे आहेत असे छान असे, आणि एका एका चमच्याने असं छान काढून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. छान असं काढून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. किती मस्त आणि किती छान आंबे खूप गोड आहेत. छान असे मँगो बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये, ग्लास मिक्सरमध्ये. आता मी त्याला झाकण लावते. आपण ह्याच्यामध्येच बारीक करणार आहोत. ग्लास मिक्सर आहे हा, तर ह्याच्यामध्ये आपण बारीक करणार आहोत. हे असं हे बघा, हे असं छान असं बारीक करणार आहोत आपण.
मँगोची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, हे बघा मँगोची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे मिक्सरमध्ये. मी तुम्हाला दाखवते किती छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये मी दूध किंवा पाणी सुद्धा टाकलेलं नाही. खूप छान आणि घट्ट अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर मी झाकण लावून ठेवते असंच. तर तुम्हाला दाखवतेय मी, दूध गरम झालेलं आहे, हलकंसं घट्टही झालेलं आहे. हे बघा, दूधही हलकंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे. साईडने छान असं हलवून असं एकजीव करून घ्यायचं आहे दूध. अजून खूप घट्ट करायचं आहे दूध. पूर्ण घट्ट होईपर्यंत कंटिन्यू दूध हलवत राहायचं आहे. आता मी टाकते त्याच्यामध्ये थोडीशी विलायची पावडर. हे बघा, थोडीशी विलायची पावडर टाकते. विलायची पावडरने कुल्फीला खूप छान अशी टेस्ट येते आणि कुल्फी खायला खूप मस्त लागते, अप्रतिम अशी टेस्ट येते. थोडीशी चिमूटभर विलायची पावडर टाकलेली आहे. दूध आपल्याला गरम होईपर्यंत कंटिन्यू हलवत राहायचं आहे. दूध एवढं आटलेलं आहे पूर्ण, दूध चांगलं छान असं घट्ट झालेलं आहे. तर मी गॅस ऑफ करणार आहे आणि दूध खूप थंड करून घेणार आहे. थंड झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. एवढं आटलेलं आहे, ॲटलिस्ट एक ते दीड वाटी झालेलं आहे दूध. तर मी ते दूध गॅस ऑफ करणार आहे. आता गॅस ऑफ करते आणि थंड करायला ठेवणार आहे. दूध थंड झालं की आपण त्याच्यामध्ये ही एक वाटी साखर टाकणार आहोत. तर दूध आपल्याला दहा ते पंधरा मिनटं थंड करायला ठेवायचं आहे. दूध छान असं घट्ट झालेलं आहे. मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया साखर आवडीनुसार. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही टाकू शकता, पण मी तीन टेबलस्पून साखर टाकणार आहे, कारण की मँगो पण खूप गोड आहेत, त्याच्यामुळे मी साखर थोडी कमी टाकणार आहे. छान अशी साखर आणि दूध एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हलकंसं गरम दूध आहे, त्यामुळे सायक साखर लवकर वितळणार आहे. हे बघा, दूध खूप असं थंड केलेलं नाही आहे, हलकंसं गरम दूध आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. मी तीन चमच साखर टाकलेली आहे. तुम्हाला जितकी मँगो कुल्फी गोड हवी तितकी तुम्ही साखर टाकू शकता.
आता आपण टाकूया त्याच्यामध्ये बारीक करून घेतलेला मँगो. तर बघा, ग्लास मिक्सरमध्ये मी मँगो बारीक करून घेतला होता ऑलरेडी. पुन्हा एकदा दाखवते, माझ्याकडे ग्लास मिक्सर आहे. तर ह्याच्यामध्ये मँगो मी खूप छान असा बारीक करून घेतलेला आहे. बंद करते मी, बंद केलाय. तर तुम्हाला दाखवते ह्याच्यामध्ये मँगो टाकून. ग्लास मिक्सरमध्ये खूप छान असा मँगो बारीक झालेला आहे. तो आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. दोन दोन मँगो घेतले होते मी. तर हे बघा, कलरही खूप छान आलेला आहे, मस्त. हे बघा, तुम्हाला दाखवतेय मी दोन मँगो, अर्धा लिटर दूध आणि तीन चमच साखर टाकून मँगो कुल्फी तयार केले करणार आहे. तर तुम्हाला दाखवते आता मी. माझ्याकडे कुल्फी साचा आहे, त्याचे स्टँड पण आहे कुल्फीचं. तर आपण एक एक करून ह्याच्यामध्ये भरूया. तर तुम्हाला दाखवतीये मी कुल्फीच्या भांड्यामध्ये आपल्याला किती कुल्फ्या तयार होत आहेत अर्धा लिटरमध्ये ते बघूया. अर्धा लिटर दुधामध्ये चार कुल्फ्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, मी तुम्हाला दाखवते.
आता आपण ह्याला छान असं पॅकिंग करून घेऊया. हा माझ्याकडं हा माझ्याकडे फॉईल पेपर आहे, तो फॉईल पेपर मी कट करून घेतलेला आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते, असं आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे फॉईल पेपरने. हे बघा छान असं घट्ट पॅक करून घ्यायचं आहे. साईडने आपण रबर लावून घेऊया. हे बघा छान असा रबर लावून घेते मी. हे बघा घट्ट असा रबर लावून घ्यायचा आहे. आपण साईडला ठेवूया. छान असा रबर लावून घेते. हे बघा छान अशी कुल्फी मी पॅक केलेली आहे. तर तुम्हाला दाखवते. थोडेसे एक आपल्याला असे थोडेसे कटिंग करून घ्यायचे असे मध्यभागी. हे बघा हलकीशी सुरीने तुम्हाला दाखवते मी त्याच्यामध्ये. आपल्याला ही कुल्फी डीप फ्रीजमध्ये सात ते आठ तास ठेवायची आहे, घट्ट होईपर्यंत मस्त असे. तर मी ही कुल्फी डीप फ्रीजमध्ये ठेवतीये, तुम्हाला दाखवतीये. स्टँड सहित डीप फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तुम्हाला दाखवते सात तास होऊन गेलेले आहे कुल्फीला. तर मी तुम्हाला दाखवते कुल्फी छान अशी तयार झालेली आहे. हे बघा, हे बघा किती छान आणि मस्त तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला कुल्फी काढून दाखवतीये. छान अशी हाताने हलवून घ्यायची. हे बघा मँगो कुल्फी छान अशी मस्त तयार झालेली आहे. हे बघा किती छान आणि किती मस्त अप्रतिम अशी कुल्फी तयार झालेली आहे. ते आपण एका ट्रेमध्ये काढून घेऊया. ते आपण एका ट्रेमध्ये काढून घेऊया. सर्व कुल्फी अशाच काढून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला दाखवतेय.
हे बघा, छान आणि मस्त अशी कुल्फी तयार झालेली आहे. हे बघा किती मस्त मँगो कलर आलेला आहे कुल्फीला. छान अशा तीन कुल्फ्या मस्त तयार झालेल्या आहेत मँगो कुल्फ्या.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा.